नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण mahagenco I T I technician three या पदासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याविषयी माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, यासाठी सर्वसाधारण माहितीचा जो काही व्हिडिओ आहे यासाठीचा मी ऑलरेडी टाकलेला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही तो चेकआउट करू शकता. तर आता आपण जे आहे यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर येथे सुरुवातीला या लिंकवरती येऊन तुम्हाला इथे यायचं आहे. या लिंकवरती आल्यानंतर जे आहे येथे अशा प्रकारचा एक इंटरफेस आपल्यासमोर ओपन होतो. तर येथे तुम्ही बघू शकता अर्ज करण्याची शेवटची तारीख सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. येथे आपल्याला सुरुवातीला नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर येथे नवरेश नवीन रजिस्ट्रेशनवरती क्लिक करूया. यावरती क्लिक केल्यानंतर येथे आपल्याला आपलं नाव टाकायचं आहे. नाव जे आहे व्यवस्थित टाकायचं, स्पेलिंग वगैरे चेक करून घ्यायचं. त्यानंतर कन्फर्मेशनसाठी पुन्हा एकदा नाव टाकायचं आहे. अशाच प्रकारे तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव आणि तुमचं आडनावसुद्धा या ठिकाणी टाकायचं आहे. हे टाकल्यानंतर जे आहे मित्रांनो, येथे खाली त्याने विचारलं आहे तुमचा मोबाईल नंबर काय आहे. तर मित्रांनो, येथे मोबाईल नंबर जो आहे हा ॲक्टिव्ह आणि व्हॅलिड असा टाकायचा आहे. जो की तुमचा परमनंट नंबर असेल तोच तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. हे टाकल्यानंतर खाली त्यांनी विचारलं आहे तुमचा ईमेल I D काय आहे. तर जो काही तुमचा ईमेल I D असेल तर तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. मी एक्झाम्पलसाठी डेमो मेल येथे टाकलेला आहे आणि याचं एक्सटेन्शन जे काही असेल डॉ ॲट जीमेल डॉट कॉम किंवा अदर कोणतं असेल तर ते सिलेक्ट करायचं. यानंतर कन्फर्मेशन मेलमध्ये पुन्हा तुम्हाला पूर्ण ईमेल I D टाकायचा आहे ॲट जीमेल डॉट कॉम सहित, आणि वरती जेव्हा तुम्ही टाकला आहे तर ॲट जीमेल डॉट कॉम जे आहे हे सेपरेटली सिलेक्ट केलेलं आहे. तर हे तेवढा डिफरन्स जो आहे लक्षात ठेवायचा. त्यानंतर येथे कॅप्चा दिलेला आहे, कॅप्चा ॲज it is तुम्हाला टाकायचा आहे. जर समजत नसला तर कॅप्चा रिफ्रेश करायचा, जेणेकरून तुम्हाला कॅप्चा भरताना कुठल्याही प्रकारची अडचण जाणार नाही. हे झाल्यानंतर जे आहे आपण सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करूया. सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर रजिस्ट्रेशन सक्सेसफुलचा मेसेज येऊन जातो. एकदा तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालं तर त्या संदर्भाचा मेसेजवरती तसेच ईमेलवरती तुम्हाला कन्फर्मेशन येऊन जातं. अशा प्रकारे इथे ग्रीन कलरवरती सुद्धा तुम्हाला दाखवलं जातं. हे झाल्यानंतर येथे आपल्याला येथे पासपोर्ट आकाराचा फोटोग्राफ आणि सिग्नेचर अपलोड करण्याचा पर्याय त्यांनी दिलेला आहे. या ठिकाणी जे आहे पासपोर्ट आकाराचा फोटोची साईज वीस ते पन्नास के बी आणि सिग्नेचरची साईज ही दहा ते वीस के बीच्या दरम्यान असली पाहिजे. तर येथे जे आहे आपण एक एक करून डॉक्युमेंट्स जे आहे अपलोड करणार आहोत. यामध्ये फाईल नेम जे आहे हे सिम्पल ठेवायचं आहे, जेणेकरून अपलोड करताना कुठल्याही प्रकारची अडचण जाणार नाही. त्यानंतर जे आहे फाईल नेममध्ये कुठल्याही प्रकारची स्पेस ठेवायची नाही, जेणेकरून फाईल इझिली अपलोड होऊन जाईल. तर फाईल अपलोड झाल्यानंतर अशा प्रकारे नेक्स्ट करायचं आहे. आता आपल्याला महत्त्वाची डिटेल्स भरायचे आहे. तर हे काळजीपूर्वक बघायचं आहे मित्रांनो. येथे विचारलं आहे की तुम्ही जनरल कॅन्डिडेट आहात की प्रगत कौशल्य अंतर्गत कॅन्डिडेट आहात किंवा कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरती काम करणारे कर्मचारी आहात, तर ते जे काही असेल ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. तर इथे आपण जनरल कॅन्डिडेट सिलेक्ट करूया आणि स्कीममध्ये विचारलं आहे की तुम्ही अदर आउटसाईड कॅन्डिडेट आहात किंवा कोराडी सी एस आर अंतर्गत कॅन्डिडेट आहात किंवा कॉन्ट्रॅक्च्युअल एम्प्लॉई आहात, तर जे काही असेल ते सिलेक्ट करायचं. यानंतर विचारलं आहे तुमची कास्ट कॅटेगरी, तर तुमची जे काही कास्ट कॅटेगरी आहे ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. जे काही कास्ट असेल तेच तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. तर येथे आपण सिलेक्ट करूया आणि ओके करूया.
तर येथे मी ओके करून घेतो. ओके केल्यानंतर जे आहे येथे विचारलेलं आहे की तुम्ही कोणत्या प्रवर्गातून अर्ज करता आहात. समजा तुमच्या वॅकन्सी कास्टनुसार कमी असेल तर तुम्ही ओपन कॅटेगरीतून अर्ज करू शकता, परंतु तुम्हाला फीस जी आहे ही ओपनची भरावी लागेल आणि तुमच्या कास्टमधून करायचं असेल तर तुम्ही कास्टचं सिलेक्ट करू शकता. यानंतर विचारलं आहे सबकास्ट काय आहे, सबकास्ट सिलेक्ट करायची. यानंतर दिव्यांगत्वासंदर्भाचं विचारलं आहे, दिव्यांग आहात का, असाल तर येस करून दिव्यांगत्वाचे जे काही कॅटेगरी आहे, ज्या काही कॅटेगरी त्यांनी इलिजिबल ठरवून दिलेले आहेत त्यापैकी असाल तर सिलेक्ट करून त्याचे डिटेल्स भरून द्यायचे आहे. काही प्रश्न जे आहे यामध्ये दिव्यांगत्वाशी संदर्भात विचारलेले आहे, तर जे तुम्ही दिव्यांग असाल तर त्या संदर्भाच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येस किंवा नो मध्ये देणे गरजेचं राहील. यानंतर जे आहे विचारलेलं आहे की तुम्ही माजी सैनिक आहात का. जर तुम्ही माजी सैनिक असाल तर तुम्ही येथे यस करू शकता. माजी सैनिकाचा जे काही कालावधी होता तुमचा तो किती वर्षाचा होता. यानंतर जे आहे आणखी काही विचारलं आहे, जसे की तुम्ही जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय यांच्याकडून नोंदणी केली आहे का, असाल तर त्याचे डिटेल्स द्यायची, नसेल तर नाही करायचं. त्यानंतर विचारलं आहे महानिर्मिती कंपनीमध्ये जे आहे तुम्ही अप्रेंटिस केली आहे का. महाजनकोमध्ये फक्त तुम्ही अप्रेंटिस केली असेल तरच तुम्ही या ठिकाणी यस करायचं, किंवा जे आहे इतर कंपनीमध्ये केली असेल तर येथे जे आहे नो करायचं. अशा प्रकारे येथे दिलेलं आहे. तर त्यामुळे यस तेव्हाच करायचं जेव्हा तुम्ही महाजनकोमध्ये केलं असेल, नसेल तर नो करायचं. यानंतर विचारलं आहे अर्जदार महाजनकोचे कर्मचारी आहात का. जर तुम्ही पर पहिलेपासूनचे कर्मचारी असाल तर येस करायचं, नसेल तर नो करायचं. यानंतर आणखी काही प्रश्न जे आहे हे महाजनकोच्या एम्प्लॉई रिलेटेड येथे विचारलेले आहेत. त्यानंतर विचारलं आहे की तुम्ही नॉन क्रिमिनलमध्ये येता का. नॉन क्रिमिनलमध्ये येत असाल तर येस करून त्याचं जे काही सर्टिफिकेटची इश्यूइंग डेट आहे ती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. आता आपल्या कास्ट कॅटेगरीनुसार मी यामध्ये मोडत नाही, त्यामुळे येथे ऑप्शन जे आहे ऑटोमॅटिकली क्लोज झालेले आहे, त्यामुळे या ठिकाणी मी तुम्हाला येस करून दाखवू शकत नाही. यानंतर विचारलं आहे तुम्ही महाजनकोच्या व्यतिरिक्त इतर ठिकाणचे प्रकल्पग्रस्त व्यक्ती आहात का. तर इतर जे काही प्रकल्पग्रस्त असाल तर ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. यानंतर आणखी त्या संदर्भाचे काही प्रश्न विचारले आहे, जसे की प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र क्रमांक, त्यानंतर जे आहे तुम्ही प्रकल्पग्रस्ताचं सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे का, अशा प्रकारचे बेसिक बेसिक प्रश्न जे आहे प्रकल्पग्रस्त संदर्भाचे त्यांनी विचारलेले आहेत. तर आपल्या केसमध्ये नाही असल्यामुळे येथे जे आहे आपण कुठल्याही प्रकारचे ऑप्शन सिलेक्ट करण्यास एलिजिबल राहणार नाही आहे. यानंतर जे आहे त्याने विचारलेलं आहे की तुम्ही प्रगत कौशल्याअंतर्गत ट्रेनिंग घेत आहात का, तर असाल तर त्याचं ऑप्शन आपल्यासमोर ओपन होतं, नसेल तर नाही. त्यानंतर जे आहे इथे आणखी काही प्रश्न विचारलेले आहेत जे की त्या संदर्भाचेच आहेत मित्रांनो, तर ते ऑटोमॅटिकली क्लोज झालेले आहे. आता इथे विचारलं आहे भूकंपग्रस्त आहात का, असाल तर येस करा, नसाल तर नो करायचं. त्यानंतर विचारलं आहे महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, तर होय करायचं. त्यानंतर विचारलं आहे तुम्ही खेळाडू आहात का, असाल तर येस करायचं. त्यानंतर ते विचारतात की कोणत्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला सर्टिफिकेट मिळालं आहे, स्टेट आहे, नॅशनल आहे, इंटरनॅशनल आहे. त्यानंतर तुमची रँक काय होती, फर्स्ट सेकंड थर्ड होती किंवा फिफ्थ होती किंवा सो गोल्ड होतं, सिल्वर होतं, जे काही मेडल तुम्हाला मिळालं असेल तर ते सिलेक्ट करू शकता.
अशा प्रकारे जे आहे एक एक करून डिटेल्स तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर विचारलं आहे तुम्ही अनाथ आहात का, असाल तर येस करा, नसाल तर नो करायचं. नॅशनॅलिटी इंडियन ऑलरेडी आलेलं आहे. त्यानंतर विचारलं आहे तुम्ही नावात बदल केला आहे का, केला असेल तर होय करा, नसेल तर नो करा. त्यानंतर एक्झाम सेंटर्सचं ऑप्शन आलेलं आहे. तर आता एक्झाम सेंटर सिलेक्ट करायचं आहे, जसं की मी इथे अमरावती सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर आणखीसुद्धा एक्झाम सेंटर्स यामध्ये निवडायचा पर्याय त्यांनी दिलेला आहे. तर जे काही तुमचे पात्र असे एक्झाम सेंटर्स आहे ते तुम्ही येथे निवडू शकता. तुमच्या जिल्ह्याचं नाव नसेल तर नियरेस्ट जिल्ह्याचं नाव तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. त्यानंतर विचारलं आहे जन्मतारीख काय आहे, तर मी एक्झाम्पलसाठी एक कोणतीही एक जन्मतारीख येथे सिलेक्ट करतो. तुमची जे काही जन्मतारीख असेल ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करावी लागेल. त्यानंतर एक दहा दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय कॅल्क्युलेट होऊन येऊन जाईल. त्यानंतर तुमचं जेंडर काय आहे, मेल आहे, फिमेल आहे, ट्रान्सजेंडर आहे, जे असेल ते सिलेक्ट करायचं. त्यानंतर तुम्ही जे आहे जुळे बहीण भावंड आहात का. त्यानंतर आणखी विचारलेलं आहे तुम्ही मॅरिड आहात की अनमॅरिड आहात, विडो आहात, जे असेल ते सिलेक्ट करायचं. वडिलाचं नाव टाकायचं, आईचं नाव टाकायचं. एक ठिकाणी जे आहे स्टार मार्क दिलेला आहे, तर जे काही ठिकाणी स्टार मार्क दिलेला आहे तर त्या ठिकाणी डिटेल्स भरणे गरजेचं राहणार आहे. आता इथे विचारलं आहे ॲड्रेस, तर तुमचा जो काही परमनंट ॲड्रेस असेल किंवा सध्या तुम्ही राहत असाल तो ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल. तर पत्रव्यवहाराच्या पत्त्याच्या ठिकाणी तुम्ही सध्या जिथे राहत असाल तो ॲड्रेस तुम्हाला टाकणे गरजेचं आहे. मी जस्ट डेमोसाठी फॉर्म भरून दाखवत आहे, त्यामुळे जास्त बेसिकमध्ये ॲड्रेस मी टाकत आहे. तुमचा जो काही डिटेल्ड ॲड्रेस आहे तो तुम्हाला या ठिकाणी तीन ऑप्शनमध्ये सिलेक्ट करून टाकायचा आहे. त्यानंतर विचारलं आहे तुमचा परमनंट आणि पत्रव्यवहाराचा पत्ता एकच आहे का, असेल तर येस करायचं. आणि त्यानंतर विचारलं आहे जी एस टी इन्व्हॉइसिंगसाठी ॲड्रेस, तर कोणताही एक ॲड्रेस सिलेक्ट करून व्हॅलिडेट करू शकता. तर बघू शकता इथे तीनशे चौपन्नचं पेमेंट आलेलं आहे. आता आपण नेक्स्ट करूया. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर एज्युकेशन डिटेल्स टाकण्याचा पर्याय ऑप्शन आलेला आहे. तर या ठिकाणी विचारलं आहे दहावी तुम्ही कुठून पासआउट केलेली आहे. तर आता येथे आपण दहावीची डिटेल्स टाकणार आहोत. तर मित्रांनो येथे दहावीचं बोर्डाचं नाव तुम्हाला टाकायचं आहे. मी येथे एक्झाम्पलसाठी तुम्हाला दाखवून दाखवत आहे. बघू शकता महाराष्ट्र स्टेट जे आहे अमरावती डिव्हिजनल बोर्ड अंतर्गत दहावी पास झालेलं आहे. तर येथे मी Maharashtra state Amravati divisional board येथे अशा प्रकारचं एक ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे. यानंतर जे आहे येथे विचारलं आहे की पा पासिंग डेट काय आहे, तर तुम्ही जे काही दहावी ज्या वर्षी पास झालेले आहात ती पासिंग डेट तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. आता एक एक करून जे आहे आपण पासिंग डेट सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर विचारलेले आहे प्राप्त गुण, तर तुम्हाला जे काही मिळालेले गुण होते दहावीचा ते तुम्हाला टाकायचे आहे. यामध्ये बेस्ट ऑफ फाईव्ह किंवा सिक्सची कुठल्या प्रकारची अट नाही, त्यामुळे जे काही मार्क्स शीटवर मार्क्स असतील टोटल मार्क्स आणि ऑप्टेन मार्क्स ते ॲज it is तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर पर्सेंटेज कॅल्क्युलेट होऊन येऊन जाईल आणि क्लास डिव्हिजन डिव्हिजन जे असेल ते सिलेक्ट करायचं आहे. अशाच प्रकारे डिप्लोमा डिग्री झाली असेल तर त्याचे डिटेल्स टाकू शकता. त्यानंतर विचारलं आहे I T I कोणत्या ट्रेडमध्ये तुमचा झाला आहे. यामध्ये खालील प्रकारचे ट्रेड्स यासाठी एलिजिबल आहे. तर मी तुम्हाला एक एक करून ऑप्शन वाचून दाखवतो. ज्यामध्ये इलेक्ट्रिशियन आहे, वायरमन आहे, मशिनिस्ट आहे, फिटर आहे, इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक आहे, इलेक्ट्रॉनिक आहे, I C T S M आहे, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स कंपोनंट कम्युनिकेशन सिस्टीम आहे, वेल्डर आहे, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक आहे, operator cum mechanic pollution control equipment आहे, बॉयलर अटेंडंट आहे, स्विचबोर्ड अटेंडंट आहे, steam turbine auxiliary part operator आहे, प्लांट ऑपरेटर, त्यानंतर ऑपरेटर कम मेकॅनिक मटेरियल आहे, त्यानंतर सेंटर ऑफ एक्सलन्सचे काही कोर्सेस आहे. अशा प्रकारे I T आयचे आणि सेंटर ऑफ एक्सलन्सचे कोर्सचे डिटेल्स दिलेले आहे. तर जे काही ट्रेड असेल तो सिलेक्ट करायचा. ट्रेडचा कालावधी किती वर्षाचा होता, एक वर्ष दोन वर्ष जे असेल ते सिलेक्ट करायचं. त्यानंतर बोर्ड कोणतं होतं, एन सी व्ही टी होतं की एस सी व्ही टी होतं. एन सी व्ही टी असेल तर N C T V T या नावाने दिलेलं आहे, एस सी व्ही टी असेल तर S C T V M M S C V T दिलेला आहे. तर येथे जे काही असेल ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. येथे सिम्पल I T आयसुद्धा दिलेलं आहे, त्यामुळे एन सी व्ही टी मान्यताप्राप्त बोर्डातून जे काही I T I राहतं त्यामुळे N C T V T तुम्ही येथे सिलेक्ट करू शकता. यानंतर डे आहे डेट ऑफ पासिंग विचारलेलं आहे, तर जे काही तुमची I T आयची पासिंग डेट असेल ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. त्यानंतर येथे विचारलेलं आहे मॅक्सिमम मार्क्स, तर आता तुम्हाला मॅक्सिमम मार्क्स किती होते ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. आणि मार्क्स ऑब्टेन्ड म्हणजे तुम्हाला किती मार्क्स मिळाले, जो काही ऑल इयरचा ॲग्रिगेट असेल तो तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तर बाय मिस्टेक मी इथे बघू शकता बाराशे चौदाशे जे आहे वेगवेगळ्या ऑप्शनमध्ये सिलेक्ट केलं आहे, तर इथे पर्सेंटेज आलेलं नाही, तर ते चुकीने जे आहे टाकण्यात आलेलं आहे. तर आता मी याला रिमूव्ह करतो आणि इथे बघू शकता बरोबर डिटेल्स टाकल्यानंतर पर्सेंटेज ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट होऊन येऊन जातात. त्यानंतर जे आहे ग्रेड कॅटेगरी आहे ते सिलेक्ट करायचं. त्यानंतर ज्या इन्स्टिट्यूटमधून तुमचा I T I झाला असेल ते सिलेक्ट करायचं, ते या ठिकाणी नाव तुम्ही टाकू शकता. तर मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत हा व्हिडिओ बघत असाल आणि लाईक केलं नसेल तर जरूर लाईक करा, जेणेकरून आम्हालासुद्धा मोटिवेशन मिळत राहील अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ बनवण्याचं. त्यानंतर विचारलं आहे तुम्ही मराठी भाषेचं ज्ञान आहे की नाही, शिकलेले आहात की नाही, तर यस करायचं. त्यानंतर विचारलं आहे तुम्हाला कोणकोणत्या भाषा माहीत आहे, मराठी, हिंदी, इंग्रजी, ज्या काही भाषा तुम्हाला माहीत असतील त्या तुम्ही सिलेक्ट करायचं. तर येथे आपण येथे टाकून देतो, नाव टाकून दिलेले आहे. त्यानंतर बाजूला कॉलम दिलेले आहे की रीड, राईट, स्पीक, तर ते तुम्हाला लिहिता येते, वाचता येते, बोलता येते, जर जे काही करता येत असेल त्यानुसार ते तुम्ही या ठिकाणी समोर त्यासमोर टिक करू शकता. यानंतर व्हॅलिडेट करायचं आहे मित्रांनो. व्हॅलिडेट केल्यानंतर येथे ओके करायचं. ओके केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. डिटेल्स व्यवस्थित असल्यानंतर ऑटोमॅटिकली नेक्स्ट पेजवरती आपल्याला घेऊन जाते. येथे जे आहे आपल्याला फॉर्म प्रिव्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो. फॉर्म प्रिव्ह्यू जे आहे एकदा चेक करून घ्यायचं, त्यानंतर I agree करून घ्यायचं आणि कंप्लीट रजिस्ट्रेशन करायचं. एकदा रजिस्ट्रेशन कंप्लीट केल्यानंतर यामध्ये एडिट करता येणार नाही. तर इथे मी ओके करतो. ओकेवरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर पेमेंट ऑप्शन आलेलं आहे. तर बघू शकता या ठिकाणी आपल्याला पेमेंट करायचं आहे. तर इथे कॅप्चा टाकून द्यायचा. तर बघू शकता मी इथे कॅप्चा टाकत आहे तुमच्यासमोर.
एकदा कॅप्चा टाकल्यानंतर येथे आपल्याला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर ओकेवरती क्लिक करूया. ओकेवरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होतो, ज्यामध्ये आपण debit card, U P I, credit card, त्यानंतर क्यू आर कोड अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या माध्यमातून येथे पेमेंट करू शकता. इंटरनेट बँकिंगचा सुद्धा पर्याय दिलेला आहे. तर या ठिकाणी जे आहे आपण क्यू आर सिलेक्ट करूया आणि पेमेंट करूया. येथे क्यू आर जे आहे हे सिम्पलेस्ट मेथड आहे. तर इथे मेक पेमेंटवरती क्लिक करतो, बघू शकता प्रोसीड विथ पेमेंटवरती क्लिक करायचं. यानंतर जे आहे आपल्यासमोर क्यू आरचं पेज ओपन होईल. त्यानंतर येथे क्लिक here to स्कॅनवरती क्लिक करून क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करून पेमेंट करू शकता. तर अशा प्रकारे जे आहे यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, भेटूया आपण अशाच एका नवीन अशा महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.